नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दोन दिवसीय दौऱ्याला सुरुवात. संसदेतल्या काँग्रेसच्या वर्तनाविरोधात राज्यात ठिकठिकाणी भाजपाचं आंदोलन. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीकडे सरकारचं दुर्लक्ष, शरद पवार यांची टीका. आणि जागतिक बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची रौप्य पदकाची कमाई. सविस्तर वृत्त. संयुक्त अरब अमिरातीच्या दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी अबुधाबी इथं पोहोचले. गेल्या चौतीस वर्षातला भारतीय पंतप्रधानांचा हा पहिलाच अरब देशाचा दौरा आहे. पंतप्रधान मोदी यांनी प्रिन्स जायद अल नाहन यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली. अमिरातीचे पंतप्रधान आणि उपराष्ट्राध्यक्ष तसंच दुबईचे राजे शेख मोहम्मद बिन रशीद अल मक्तूम यांची भेट ते घेणार आहेत. या भेटीत उभय देशांमधल्या आर्थिक, सांस्कृतिक आणि सामाजिक संबंधांवर चर्चा होणार आहे. अमिरातीसोबत धोरणात्मक भागीदारीसाठी भारत उत्सुक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खलीज टाइम्स या चांगलं नातं प्रस्थापित होऊ शकेल असं ते म्हणाले. विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात अनेक संधी आहेत, तसंच सुरक्षात्मक आव्हानांचा मुकाबला दोन्ही देश एकत्रितपणे करू शकतात. संयुक्त अरब अमिरातीचे नेते द्रष्टे आणि व्यावहारिक असल्याचं त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यातल्या नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानी सैनिकांकडून होत असलेल्या गोळीबारात सहा नागरिकांचा मृत्यू झाला तर नऊ जण गंभीर जखमी झाले. आज पहाटे या गोळीबारात एक महिला मृत्युमुखी पडली. बालाकोट, हमीरपूर आणि सौंजिया क्षेत्रातल्या भारतीय चौक्या आणि नागरी वस्तीवर पाकिस्ताननं अकारण गोळीबार केला, तसंच उखळी तोफांच्या गोळ्यांचा मारा केला. भारतीय सैन्यानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. या गोळीबारामुळे नियंत्रण रेषेजवळ राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून अनेकांनी स्थलांतर केलं आहे. पाकिस्तानच्या या शस्त्रसंधी उल्लंघनाचा भारतानं तीव्र निषेध केला आहे. पाकिस्तानचे भारतातले उच्चायुक्त अब्दुल बसीत यांना आज परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं बोलावून भारताच्या भावना पोहोचवण्याचं आवाहन केलं आहे.
स्मार्ट सिटी बनवताना नागरी सुविधांच्या विकासाकडे लक्ष केंद्रित करायला हवं, असं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आज पुण्यात सांगितलं. स्मार्ट सिटी काळाची गरज आणि आव्हानं या विषयावर विकास इंडिया संस्थेच्या वतीनं आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. केंद्र सरकारकडून येणारा निधी हा पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी निम्मा असल्यामुळे पुण्याचा निधी विभागला जात असल्याचं सांगत पुणे शहरातही मेट्रो सुरू झाली पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातल्या नागरी भागाचे प्रश्न अतिशय गंभीर होत चाललेले आहेत, कारण यातली बरीच माणसं ग्रामीण भागातून इथं आलेली आहेत, कारण ग्रामीण भागामध्ये रोजगार मिळत नाही, दुष्काळ पडतोय, म्हणून आज खूप मोठ्या प्रमाणात स्थलांतर व्हायला लागलेलं आहे. म्हणून या वाढत्या लोकसंख्येच्या गरजा लक्षात घेऊन आपल्याला या समस्येकडे पाहावं लागणार.
यावेळी आमदार मेधा कुलकर्णी, टाइम्स ऑफ इंडियाचे माजी संपादक दिलीप पाडगावकर, अभिनेता गिरीश कुलकर्णी, अजित अभ्यंकर आणि प्रकाश देशमुख आदी मान्यवरांनी आपले विचार मांडले. वनधन जनधन योजनेच्या विक्री केंद्रांची साखळी राज्यभर निर्माण करण्यात येईल अशी माहिती राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज नागपुरात विक्री केंद्राचं उद्घाटन करताना केली. यावेळी दुकान प्रकल्पाचं उद्घाटन राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. वनांवर प्रेम करणारे नागरिक आणि शालेय विद्यार्थी यांच्या सहभागातून राज्यात ग्रीन आर्मी बनवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून या मोहिमेत जवळपास दहा लाख विद्यार्थी सहभागी होणार आहेत. वनधन जनधन योजनेअंतर्गत गावागावात समित्या स्थापन करून त्यांच्यामार्फत वनोपज निर्यात करण्याचा वन विभागाचा विचार असल्याचं ते म्हणाले. जीवनावश्यक वस्तू लोकांनी वनधन जनधन विक्री केंद्रातून विकत घेण्याची सवय लावावी असं आवाहनही मुनगंटीवार यांनी यावेळी केलं. काँग्रेस सदस्यांनी गदारोळ करून संसदेचं पावसाळी अधिवेशनाचं कामकाज रोखल्याच्या निषेधार्थ देशभरातल्या भाजपाच्या खासदारांनी आज ठिकठिकाणी आंदोलन केलं. जळगावात करण्यात आलेल्या आंदोलनात खासदार ए टी पाटील आणि खासदार रक्षा खडसे सहभागी झाले. काँग्रेसकडे कोणताही विकासाचा दृष्टिकोन नाही, केवळ विरोधाचं राजकारण करून देशाच्या विकासाला खीळ घालण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. वस्तू आणि सेवा करासह महत्वाची विधेयकं गदारोळामुळे रखडली असल्याचं भाजपा खासदारांनी सांगितलं. संसदेचं काम बंद पाडून काँग्रेसनं लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम केलं आहे असा आरोप भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांनी नांदेडमध्ये केला. त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचा निषेध करणारा मोर्चा काढण्यात आला. लोकांच्या हिताचे अनेक निर्णय घ्यायचा भाजपचा मनोदय असून काँग्रेसमुळेच त्यात अडथळा येत असल्याचं ते म्हणाले. उस्मानाबाद इथंही भाजपाचे प्रदेश सरचिटणीस सुजित सिंग ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. वस्तू आणि सेवा कर तसंच भूसंपादन यासारखी लोकोपयोगी विधेयकं काँग्रेसमुळेच रखडली असा त्यांनी आरोप केला. कोल्हापुरातही काँग्रेस विरोध जोरकसपणे व्यक्त झाला.
शहरातल्या बिंदू चौकात भाजपा कार्यकर्ते जमा झाले आणि काँग्रेसच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. केवळ गांधी घराण्याबद्दल निष्ठा व्यक्त करण्यासाठीच काँग्रेसनं संसदेचं कामकाज रोखलं, अशी टीका राज्याचे सहकार मंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी केली. पुण्यातही काँग्रेसबद्दलची नाराजी स्पष्टपणे दिसून आली. भाजपाचे खासदार अनिल शिरोळे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या निषेध मोर्चात काँग्रेसच्या विरोधात घोषणाबाजी झाली. संसदेचं कामकाज रोखून काँग्रेसनं देशाचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान केलं आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. काँग्रेसनं केवळ संसदेचाच नाही तर जनादेशाचाही अपमान केल्याची भावना भाजपा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीत झालेला दारुण पराभव काँग्रेसच्या अजूनही पचनी पडलेला नाही, म्हणूनच संसदेचं कामकाज पक्षानं होऊ दिलं नाही, असा आरोप धुळ्याचे खासदार डॉ सुभाष भामरे यांनी केला. धुळ्यामध्ये काढण्यात आलेल्या काँग्रेसविरोधी मोर्चाच्या वेळी ते बोलत होते. काँग्रेस हा अत्यंत बेजबाबदार पक्ष आहे, अशी टीकाही त्यांनी केली. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीकडे सरकारनं दुर्लक्ष केल्याची टीका माजी केंद्रीय कृषीमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली. शरद पवार यांच्या मराठवाडा दौऱ्याचा आज शेवटचा दिवस असून परभणी इथं घेतलेल्या दुष्काळी परिषदेत ते बोलत होते. सरकारनं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळेच मराठवाड्यातून स्थलांतर होत असल्याचं ते म्हणाले. दुष्काळाचं राजकारण कोणीही करू नये असं सांगत पशुधन जगवण्यासाठी चारा छावण्या सुरू करा, कर्ज माफ करा, शेतीला भांडवल द्या, नरेगाच्या माध्यमातून शेतीची कामं करावीत अशा मागण्या शरद पवार यांनी यावेळी केल्या. शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीऐवजी आधुनिक शेती करावी असं आवाहन खासदार शरद बनसोडे यांनी आज केलं. सोलापूरच्या कृषी विज्ञान केंद्रानं अक्कलकोट तालुक्यातल्या पानमंगळूर इथं आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्याचं उद्घाटन करताना ते बोलत होते. भरपूर पाण्याची गरज असणारी ऊस शेती न करता शेडनेटच्या माध्यमातून पिकं घ्या अशी सूचना त्यांनी केली. जिल्हा प्रशासनानं त्यासाठी निधीची तरतूद केली असल्याचं ते म्हणाले. अथांग सागराच्या अंतरंगात सृष्टीची अनेक गुपितं दडली आहेत. मात्र ती पाहण्यासाठी स्कुबा डायव्हिंग या साहसी तंत्राचा आधार घ्यावा लागतो. आता या तंत्राचं प्रशिक्षण देणारी संस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण इथं सुरू होत आहे.
समुद्राच्या अंतरंगात खोलवर असलेलं विलोभनीय सृष्टीसौंदर्य निहाळण्यासाठी स्कुबा डायव्हिंगचं ज्ञान असावं लागतं. अंदमान, लक्षद्वीप, पद्दुचेरी या ठिकाणी स्कुबा डायव्हिंगचं प्रशिक्षण देणाऱ्या संस्था आहेत. मात्र राज्यात ही कमतरता महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं दूर केली आहे. सिंधुदुर्गमधील मालवण इथं Indian Institute of Scuba Diving and Aquatic Sports अर्थात इस्डा ही शास्त्रशुद्ध प्रशिक्षण संस्था लवकरच पर्यटकांच्या सेवेत रुजू होतीये.
तर आम्हाला जास्त पहिल्यांदा खूप जे एक्सप्लोजर आहे ते आम्हाला हे सिंधुदुर्गातलं दिसलं. सिंधुदुर्गात मग आम्ही काही स्पॉट्स आहेत, म्हणजे पाण्याच्या खाली पर्वताच्या रांगा आहेत, जे स्कुबा डायव्हिंगसाठी अतिशय उपयुक्त ते आहेत.
ह्या इन्स्टिट्यूटचं असं वैशिष्ट्य आहे की एका फॅसिलिटीमध्ये सगळ्या जे इन्फ्रास्ट्रक्चर स्कुबा डायव्हिंगसाठी लागतं ते ह्या फॅसिलिटीमध्ये आहे. आणि ह्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सर्वात महत्त्वाचं की आपल्याकडं हा जो ट्रेनिंग पूल आहे हा डेडिकेटेड टू स्कुबा डायव्हिंग ट्रेनिंगसाठी हा पूल आहे. हा पूल इंडियातला सर्वात डीप पूल आहे.
या केंद्रात पंचवीस फूट खोल तरण तलावाची निर्मिती स्कुबा प्रशिक्षणासाठी करण्यात आली आहे. स्पीड बोटींसह स्कुबासाठी आवश्यक अद्ययावत साधन सामग्रींनी हे केंद्र सज्ज आहे. स्कुबा डायव्हिंगमधील सर्वोच्च अशा पेडी या आंतरराष्ट्रीय संस्थेची मान्यता या संस्थेला मिळाल्यानं हौशी ते तज्ज्ञ स्कुबा डायव्हर्सना इथे परिपूर्ण प्रशिक्षण मिळणार आहे. स्कुबा फक्त धाडसी क्रीडा प्रकारच नाही, तर समुद्र विज्ञान संशोधन, सागरी बचाव कार्य, नौदल, सीमा सुरक्षा दल या क्षेत्रातही स्कुबाचं प्रशिक्षण आवश्यक असतं. या सर्वांसाठीच ही संस्था अत्यंत उपयुक्त ठरणार आहे.
सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आलेल्या नागासाधू आणि विविध आखाड्यातल्या महंतांचं स्वागत करण्यासाठी पंचायती आखाडा श्री निरंजनी यांच्या वतीनं आज चंद्र त्र्यंबकेश्वर इथं मोठ्या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. या मिरवणुकीत कुंभमेळ्यासाठी आलेल्या अनेक साधूंनी आपले पारंपरिक शस्त्र हाती घेऊन प्रथमच सहभाग घेतला. तसंच अनेक ढोल पथकं, बँड आणि इतर वाद्यवृंदांसह जवळपासच्या गावातले नागरिकही मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले होते. जागतिकीकरणामुळे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांपासून समाज दूर चालला असून समाज संघटित करणाऱ्या साहित्यिकांची आणि साहित्याची खरी गरज आहे, असं मत ज्येष्ठ साहित्यिक फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांनी व्यक्त केलं. अकराव्या राज्यस्तरीय सर्वोदय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन जळगाव इथं आज दिब्रिटो यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत आर्थिक तुटीबरोबरच मूल्यांची तूट वाढत आहे. ही तूट भरून काढण्यासाठी समाजमूल्य विकसित करण्याच्या आवश्यकतेवर त्यांनी भर दिला. माणसातला आत्मविश्वास जागृत करणं हा साहित्याचा मुख्य उद्देश असायला हवा, असं मत साहित्यिका माया धुप्पड यांनी यावेळी व्यक्त केलं. नवोदित साहित्यिकांनी लिहिलेल्या कथापुस्तिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मराठी चित्रपटसृष्टीचे प्रणेते कलामहर्षी बाबूराव पेंटर यांची एकशे पंचविसावी जयंती आज कोल्हापुरात अभिनव उपक्रमाद्वारे साजरी करण्यात आली. आज जागतिक छायाचित्रण दिन याचं औचित्य साधून कोल्हापूर जिल्हा फोटोग्राफर्स असोसिएशनच्या वतीनं पोर्ट्रेट छायाचित्रण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. कोणताही कृत्रिम प्रकाश न वापरता उपलब्ध छायाप्रकाशात काढलेल्या पोर्ट्रेटसाठी भरवण्यात आलेल्या या स्पर्धेत सत्तरहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते.
बॅडमिंटन. इंडोनेशिया जकार्ता इथं सुरू असलेल्या जागतिक बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सायना नेहवालचं अजिंक्यपदाचं स्वप्न भंगलं. आज झालेल्या अंतिम फेरीच्या सामन्यात स्पेनच्या कॅरोलिना मॅरिन हिनं सायनाचा सोळा एकवीस, एकोणीस एकवीस अशा फरकानं पराभव केला. त्यामुळे सायनाला रौप्य पदकावरच समाधान मानावं लागलं. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोचणारी ती पहिली भारतीय आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार चित्रलेखा राजे भोसले यांचं नागपुरात दीर्घ आजारानं आज सकाळी निधन झालं. त्या चौऱ्याहत्तर वर्षांच्या होत्या. त्यांनी बाराव्या लोकसभेत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव या काळात रामटेक लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. दिवंगत माजी खासदार तेजसिंगराव भोसले यांच्या त्या पत्नी होत्या. हवामान. येत्या छत्तीस तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान पंचवीस, नागपूर तेहतीस आणि पंचवीस, पुणे तीस आणि एकवीस, औरंगाबाद बत्तीस आणि तेवीस, नाशिक एकोणतीस आणि एकवीस, कोल्हापूर एकोणतीस आणि एकवीस, रत्नागिरी तीस आणि तेवीस, सोलापूर तेहतीस आणि तेवीस, अमरावती तीस आणि तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दोन दिवसीय दौऱ्याला सुरुवात. संसदेतल्या काँग्रेसच्या वर्तनाविरोधात राज्यात ठिकठिकाणी भाजपाचं आंदोलन. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीकडे सरकारचं दुर्लक्ष, शरद पवार यांची टीका. आणि जागतिक बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची रौप्य पदकाची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतानं स्वातंत्र्य मिळवून अडुसष्ट वर्ष झाले. युवा संपदेत जगात अग्रेसर असणाऱ्या या देशाच्या तरुणांना देशाबद्दल काय वाटतं? सद्य परिस्थितीत वाटचाल करण्यासाठी तरुणांकडून देशाला कोणती दिशा मिळू शकेल? कोणत्या मूल्यांची आणि तत्वांची जपणूक करत तरुण पुढे जाऊ शकतात? याबद्दल सविस्तर चर्चा करण्यासाठी सीमा शुल्क विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन शंखपाळ आणि पर्यावरणाला प्राधान्य देणारे वास्तुविशारद तुषार केळकर यांना रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.